अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थांचे दहावे मठ कुठले? चला तर आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांचे दहावे मठ कोणते. मौनी स्वामी स्थापित श्री स्वामी मठ शिनोर. शंकर गोविंद कान्हेरे उर्फ सच्चिदानंद सरस्वती चिपळूण नजीक राहायचे. स्वभाव तापट व करारी होता. यांनी गृहत्याग केला. अक्कलकोटला स्वामींचा सहवासात सहा वर्ष काढली. गाणगापूर येथून दत्तगुरूंनीच त्यांना अक्कलकोटला जायचे निर्देश दिले होते. त्यांनी शिन्नोर येथे बारा वर्ष काढल्याने त्यांना शिन्नोरकर स्वामी मौन पाळत म्हणून मौनी स्वामी आणि संन्यास स्वीकारल्याने सच्चिदानंद सरस्वती असे त्यांना म्हणत. शिनोर येथे एका जागृत स्वामी मठाची त्यांनी स्थापना केली. शिनोर मठ हा गुजरात नजीक येतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.